निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत बसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे रॉयल विला रिसॉर्ट खंडेराजुरी स्विमिंग पूल बोटिंग रेन डान्स दुर्गदर्शन झुलता पूल ट्रेकिंग फणी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय जेवण नाश्त्याची सोय शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या रॉयल विला रिसॉर्ट खंडेराजुरी सितेवाडी खंडेराजुरी रोड खंडेराजुरी तालुका मिरज प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट पाहत चांगली अपडेट हायवेवरील जबरी चोरी करणारा चोरटा जेरबंद मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याची कारवाई सोलापूर ते कोल्हापूर हायवेवरील अर्जुनवाड फाट्यावर जबरी चोरी करणाऱ्या चोरट्याला जेरबंद करण्यात आला आहे आरोपी सुमित काळे याला अटक करून त्याच्याकडून घड्याळ सोन्याची दागिने आणि चाकू असा एकोणचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी ही कारवाई केली मिरज अर्जुनवाड रोडवर रस्त्याच्या कडेला थांबलेल्या कारचा दरवाजा उघडून तीन आरोपींनी चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी केली होती याबाबत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता तपास चालू असताना तपास पथकातील पोलीस कॉन्स्टेबल जावेद शेख आणि पोलीस कॉन्स्टेबल मोसिन टिनमेकर यांना त्यांच्या गोपनीय या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दाखल गुन्ह्यातील मुद्देमालाप्रमाणे काही मुद्देमाल सुमित काळे हा विक्री करण्याकरिता मिरजेतील नशेमान हॉटेलजवळ येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली त्यानंतर तपास पथकाने सापळा रचून आरोपी सुमित शत्रुघ्न काळे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेला वरीलप्रमाणे मुद्देमाल एक टायटन कंपनीचे घड्याळ एक सोन्याचे मणिमंगळसूत्र एक सोनेची अंगठी आणि गुन्हा करतेवेळी वापरलेला चाकू असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे सदर आरोपी हा सध्या पोलीस कस्टडीत असून त्याच्याकडे अधिक तपास सुरू आहे सदर कामगिरी ही सहाय्यक शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव श्रेणी पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण पोलीस कॉन्स्टेबल सूरज पाटील पोलीस कॉन्स्टेबल अभिजित धनगर पोलीस कॉन्स्टेबल जावेद शेख पोलीस कॉन्स्टेबल मोसिन टिनमेकर पोलीस कॉन्स्टेबल विनोद चव्हाण पोलीस कॉन्स्टेबल बसवराज कुंदगोळ यांनी कौशल्यपूर्वक कामगिरी पार पाडलेली आहे गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करीत आहेत